अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची, खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुमच्यासाठी आणली आहे. बघा, आज आहे गुरुवार, तर आज गुरुवार तुम्ही ज्या काही सेवा केल्या असतील, जी काही तुमची गुरुवारची सेवा असते, म्हणजे आपल्या स्वामींची सेवा आपण करतो, दत्तगुरूंची आपण सेवा करतो, अभिषेक करतो, आपण बरेचसे जण गुरुवारी उपवास धरतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण का करतो, तर आपलं जे गुरुग्रह आहे ते बळकट, म्हणजे त्याला स्ट्रॉंग करण्यासाठी. आणि बऱ्याचशा जणांचं असं असतं की ज्यांचा गुरु स्ट्रॉंग नसतो त्यांच्या काहीतरी गोष्टींमध्ये अडचणी येत असतात. मग तिथे लग्नासंबंधी असू दे किंवा तिथे त्यांच्या प्रगतीसंबंधी असू दे, नात्यासंबंधी असू दे किंवा कोणत्याही गोष्टीसंबंधी असू दे, कुठे ना कुठे त्रास होत असतो. आणि त्याचं कारण म्हणजे गुरुग्रह तुमचा प्रबळ नाही आहे, तो घट्ट नाही आहे आणि त्याचे प्रभाव तुमच्यावर कमी होत आहे. त्यामुळे बरेचसे जण गुरुवारची सेवा ही आवर्जून जास्ती करून करतात आणि ही सगळ्यांनी करायला हवी, कारण आपल्या आयुष्यात कुठल्या ना कुठल्या निमित्ताने काही ना काही गोष्टी असतात ज्या आपल्याला त्रासदायक असतात किंवा आपल्याला असं वाटतं की हे का नाही होत, हे का नाही घडत माझ्या ह्याच्यात, आणि असा प्रश्न हा सर्वांच्या आयुष्यात असतो. आणि त्यामुळे त्या ज्या गोष्टी घडतात त्या फक्त आणि फक्त तुमचा गुरुग्रह हा प्रबळ नाही आहे, तो गुरुग्रह तुमचा स्ट्रॉंग नाही आहे त्याच्यामुळे असतात. त्यामुळे गुरुवारी तुम्हाला तुमच्या गुरूंची सेवा, तुमचे जे कोणते गुरु असतील, आपले स्वामी गुरु आहेत, तर तसेच पद्धतीने बरेचसे जण साईबाबांना मानतात, बरेचसे जण गजानन महाराजांना मानतात. तर ज्या कोणत्या गुरूंना तुम्ही मानतात, जे कोणते तुमचे गुरु आहेत, बघा गुरु वेगळे आणि आपण म्हणतो ना की देव तर आहेतच, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण म्हणूया की विष्णू, लक्ष्मी, शंकर, गणपती हे सगळे देव आहेतच. म्हणजे इवन आपले म्हणू शकतो की आपले स्वामी सुद्धा हे ब्रह्मांड नायक आहेत, ते आपल्यासाठी देवच आहेत. पण आपल्या आयुष्याला कुठेतरी एक कसं तरी वळण, म्हणजे आपण म्हणतो ना एक आपल्या आयुष्याला कुठेतरी एक मार्ग दाखवण्यासाठी की तो चुकीचा आहे की तो चांगला आहे, की तो चुकीच्या मार्गावर जातोय का चांगल्या मार्गावर जातोय, याच्यासाठी आपल्या साठी असं म्हणतात ना की देवाला असं कळलं की ह्या व्यक्तीला नीट कोण सांभाळू शकतं, तर ती त्याची आई सांभाळू शकते. म्हणजे कुठलाही व्यक्ती असू दे, आई त्याच्यावर सर्वस्वी प्रेम करते, कुठल्याही प्रकारे असू दे. म्हणजे मग तो मुलगा कसाही असू दे, म्हणजे अगदी तो अफाट असू दे किंवा अगदी तो खूप शिस्तप्रिय असू दे, पण आईचं हे प्रेम हे कुठल्याही मुलासाठी सारखंच असतं. तशाचप्रमाणे आपल्या देवांचं सुद्धा आपल्यावर खूप एक दृढ असा किंवा आपण म्हणतो ना एक असा विश्वास आपण म्हणतो आपला त्यांच्यावर असतो आणि त्यांचंही प्रेम आपल्यावर असतं. पण त्याचबरोबर शिक्षक का असतात आपल्याला, की आपल्याला कसं जायचंय, कुठे जायचंय, ते म्हणजे आपले गुरु. आपली आई सगळ्यात आधी आपली गुरु असते, आपले शिक्षक असतात. तशाच पद्धतीने आपल्या जीवनाला मार्ग चांगला देण्यासाठी किंवा त्याचा चांगला एक मार्ग, चांगलं आयुष्य घडवण्यासाठी आपल्या सुद्धा आयुष्यात कोण ना कोण गुरु असायला हवे, कोणाला ना कोणाला आपल्याला गुरु करायला हवं. आणि त्यानेच आपल्याला हे चुकीचं आपण करतोय का वाईट करतोय का बरोबर करतोय का चूक करतोय, हे सगळं आपल्याला तेच मार्ग दाखवतात. त्यामुळे श्रावण महिना हा अतिपवित्र अतिपवित्र असा महिना आहे. ह्या महिन्यात तुम्ही ज्या काही गोष्टी करताल, ज्या काही सेवा करताल, ज्या काही कृती कराल त्या कृतीचं पुण्यफळ तुमच्या म्हणतो ना तुमच्या त्या खात्यात जमा होत जाईल आणि त्या पुण्यफळाचं खातं तुम्हाला इतकं भरायचं आहे की तो अगदी अगदी वाहून जाईल एवढं तुम्हाला त्या खात्यामध्ये ते पुण्यफळ गोळा करायचं आहे. कारण ते केल्यास तुमचे कर्म चांगले होत राहतील आणि ज्या काही वाईट गोष्टी तुमच्या हाताने घडलेल्या आहेत, ज्या काही वाईट गोष्टी तुमच्या जवळून झालेल्या आहेत त्या म्हणजे आपण म्हणतो ना की त्याच्यावर तो भर पडेल आणि त्या होणार नाही आणि आपले गुरु ते करण्यात आपल्याला, ते घडवण्यात आपल्याला मदत करतात. त्यामुळे गुरुवारी तुम्हाला एक खूप छोटीशी सेवा करायची आहे, काही करायचं नाही. अगदी रात्री झोपायच्या आधी जरी तुम्ही केली तरीही चालेल, काही एक हरकत नाही. मी स्वतः करणार आहे, मी स्वतः ही सेवा संध्याकाळी करणार आहे. मे बी तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघत असाल तेव्हा मी ती सेवा केलेली असेल. तर आपल्याला नक्की काय करायचं आहे, अशी कोणती सेवा करायची आहे, आपल्याला असं काय करायचं आहे? तर बघा, दिवसभरात आपली पूजा झाली, आपलं सगळं नैवेद्य पाणी, आपलं असं सगळ्या जे गोष्टी असतात गुरुवारच्या आपण सगळ्या त्या केल्या, पण त्यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करूयात त्यावेळेस सुद्धा तुम्ही करू शकता किंवा रात्री झोपायच्या आधी सुद्धा तुमची सगळे कामं उरकली. कारण बऱ्याचशा ज्या माझ्या ताई आहेत त्या एकत्र परिवारात राहतात आणि त्यामुळे त्यांना घरची सगळी कामं केल्यानंतरच त्यांना वेळ भेटतो आणि त्यावेळेस तुम्ही सगळं तुमचं आवरून झालं त्यानंतर तुम्ही ते केलं तरीही चालेल. तर नक्की आता करायचं काय? आयुष्यात भरपूर अडचणी असतात, कुठल्या प्रकारे माझ्या आयुष्यात अडचण तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती. तशाच तुमच्या आयुष्यातल्या अडचणी मला माहिती आहे का? नाही माहिती. त्यामुळे त्या आपल्याला कमी करण्यासाठी काही गोष्टी करायच्या असतात. आपलं गुरुग्रह तो प्रबळ करायचा असतो, घट्ट करायचा असतो, स्ट्रॉंग करायचा असतो, कारण त्याच्याने येणाऱ्या अडचणींपासून आपल्याला सुटका मिळते. काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. तुम्हाला ज्या कोणत्या गुरूंना आपण मानतो, जसं आपण स्वामींना मानतो, स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत, त्यांना भोळी भाबडी सेवा ही आवडते. त्यांना कुठल्याही प्रकारचं ढोंगीपणा, कुठल्याही प्रकारचा अति पणा त्यांना आवडत नाही. तुम्ही मनातनं स्वामींना म्हणलं ना, स्वामी माझ्याकडनं होत नाहीये हो, काहीतरी मार्ग दाखवा, काहीतरी करा, मी किती प्रयत्न करते पण माझ्याकडनं घडतच नाहीये, मला सेवा करायची आहे, जमत नाहीये, ही एक छोटीशी सेवा करा जी मी स्वतः करणार आहे. आणि मी हे म्हणते ना तर मी स्वतः करणार आहे आणि तुम्हाला वाटलंच तर मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल सुद्धा. काय करणार आहे बघा, काय करायचं आहे. आपण जेव्हा संध्याकाळी दिवाबत्ती लावतो, तेलाचा दिवा लावा, तुपाचा दिवा लावा, घरात संध्याकाळी कापूर जाळा. कापूर जाळणं घरात रोज महत्त्वाचं आहे संध्याकाळच्या वेळेस. त्यानंतर तुम्हाला एक उदबत्ती लावायची आहे. उदबत्ती तुम्ही वापरत नसाल, बरेचसे जण उदबत्ती वापरत नाही कारण बरेचसे जण म्हणतात त्यात बांबू वापरला जातो, काही जे असतं बघा, तुम्हाला जे वाटत असेल त्या निमित्ताने उदबत्ती शक्यतो 90% घरांमध्ये उदबत्ती वापरल्या जाते. एक 10% बरेचसे जण वापरतही नसतील तर त्यांनी धूप वापरावं. ठीक आहे, आपलं ते सांब्राणी धूप वाटी असते बघा, ते वापरलं तरीही चालेल. म्हणजे धूप उदबत्ती कोणतंही घेतलं तरी चालेल. ते लावायचं आणि एक तुपाचा छोटासा दिवा लावायचा, छोटीशी निरंजनी म्हटली तरी चालेल. ती निरंजनी लावायची आणि तुम्हाला अखंड नामस्मरण करायचं आहे. अखंड नामस्मरण ज्या कोणत्या तुम्ही गुरूंना मानतात, जसं तुम्ही दत्तगुरूंना मानतात तर श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्याचा मंत्र जाप करत राहायचा आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये ह्याचा मंत्र तुम्ही करू शकता. त्याचबरोबर समजा स्वामींना आपण मानतो तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे रिदममध्ये म्हणा किंवा शब्दामध्ये म्हणा, काही मोजू नका. 1 माळ, 4 माळ, 11 माळ, 20 माळ, 21 माळ, काही गरज नाहीये. फक्त ती उदबत्ती, 2 उदबत्ती लावा किंवा 3 उदबत्ती लावा, 1 उदबत्ती लावू नका. शक्यतो 1 उदबत्ती लावू नये असं म्हटलं जातं, त्यामुळे लावत असाल तर तेही चालेल, काही हरकत नाही. आणि त्यानंतर अखंड नामस्मरण करा. आता समजा तुम्ही कोणत्याच गुरूंना मानत नाही, पण तुम्ही एका देवांचे प्रिय भक्त आहात. बरेचसे जण कृष्णाचे भक्त असतात, तर कृष्णाचा एखादा मंत्र, तुम्ही शंकराला खूप मानतात, तुम्ही शंभोला खूप मानतात, तर ओम नमः शिवायचा मंत्र, असा कुठलाही मंत्र ज्या कुठल्या देवाला, ज्या कुठल्या गुरूंना तुम्ही मानतात त्यांचा मंत्र, जसं मी करणार आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा, आपल्याला जो त्यांनी मंत्र दिलेला आहे, जो अखंड नामस्मरण त्याचं आपण सर्वस्वी करावं असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर ही सेवा तुम्हाला आजच्या गुरुवारपासनं रोज रोज करायची आहे. रोज म्हणजे 11 दिवस नाही, 21 दिवस नाही, 51 दिवस नाही, तुम्हाला ही सेवा रोज करायची आहे. तोपर्यंत करायची आहे जोपर्यंत तुमच्या जीवात जीव आहे. हो, मी असंच म्हणेल, जोपर्यंत ह्या देहाला तुम्हाला आत्मा, म्हणजे आपण म्हणतो ना, हा फक्त देह आहे, यामध्ये आत्मा तुम्हाला प्रदान केलेली आहे. म्हणजे ती आत्मा जोपर्यंत आहे तोपर्यंत हे शरीर आहे. हे शरीर असंही ती आत्मा गेल्यावर राहणारच आहे, पण तो आत्मा जिवंत राहणार आहे. म्हणजे आत्मा तो जिवंत ठेवणार आहे आपण कशाने? चांगल्या कर्मांनी, चांगल्या गोष्टींनी. कारण जसं मी सांगितलं, आपल्याला आपलं खातं जे आहे ते खातं आपल्याला खूप खूप भरीव करायचं आहे, खूप गच्च करायचं आहे. पुण्यकर्म करून आपल्याला ते गच्च करायचं आहे आणि त्यांनीच ते खातं एकदम जड होणार आहे. आणि त्यानंतरच आपले स्वामी आपल्याला त्यांच्या इच्छेनुसार आपल्याला कधी, काय, कोणत्या दिवशी, कशा पद्धतीने काय आपल्याला द्यायचं आहे. कारण असं म्हणतात की स्वामी कधीच कुठलीच सेवा वाया जाऊन देत नाही. त्यामुळे असं म्हणू नका की मी आज एवढं मंत्र केला, उद्या एवढा मंत्र केला, 20 दिवस केला, 25 दिवस केला, पण माझ्याकडनं काहीही झालं नाही किंवा मला स्वामींनी काहीच दिलं नाही. मी स्वतः असा एकदा विचार केला होता, पण मी त्याच्यावर जेव्हा निर्णय घेतला की असं नाही, तेव्हापासनं मी विचार केला की नाही, माझ्याकडनं जरी स्वामी सेवा झाली नाही, पण स्वामी कधीतरी तो दिवस आणतील जेव्हा ते माझ्यासाठी तो दिवस आणणार आहे. त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते, रात्री झोपायच्या आत तुम्हाला अखंड नामस्मरण करायचं आहे. माळ घेऊ नका, काही घेऊ नका, फक्त ती उदबत्ती संपूस्तर किंवा तो तुपाचा दिवा, धूप नाही वापरत तर तुपाचा दिवा छोटासा घेतला तर तो पूर्णपणे मावळूस्तर, किंवा मालोस्तर आणि त्याबरोबर तुमचं धूप असेल, उदबत्ती असेल, ते संपेस्तर तुम्हाला अखंड नामस्मरण करायचं आहे श्री स्वामी समर्थ याचं, या मंत्राचा. आणि याच्याने तुम्हाला इतक्या प्रभावी तुम्हाला तुम्हाला स्वतःला असे रिझल्ट्स जाणवतील ना. रिझल्ट्स म्हणजे तुमच्या स्वभावात तुम्हाला बदल जाणवेल, तुमच्या घरच्यांच्या स्वभावात तुम्हाला बदल जाणवेल. अशा काही गोष्टी ज्या न कळत घडत असतील, तुम्हाला नको असतील, अशा काही गोष्टी घडत असतील, त्यासुद्धा बंद होऊ लागतील आणि चांगल्या रीतीने गोष्टी घडत जातील. त्यामुळे एकदा तरी करून बघा. मी म्हणेल नाही तुम्हाला असं शक्य आहे रोज रोज करणं, कमीत कमी ह्या श्रावण महिन्यात करा. दर गुरुवारी मी म्हणणार नाही, पण दररोज करा. 5 मिनिटाची सेवा आहे. छोटी उदबत्ती वापरा, 2 उदबत्ती एकत्रच संपणार आहे, एक वेगळ्या वेगळ्या संपणार नाही, त्यामुळे त्या लावा. 3 उदबत्ती लावा. जसं तुम्हाला सांगते, एक यूट्यूबर आहेत, मी नाव नाही घेणार आता, पण ते सुद्धा सांगतात, चांगलं सांगतात म्हणून मी ते सांगतेय की 3 उदबत्ती लावा. ज्या 3 उदबत्तीमध्ये आपण बघू शकतो की ब्रह्मा, विष्णू, महेश ते आहेत. आणि त्याचबरोबर 3 उदबत्ती लावून तुम्ही अखंड नामस्मरण करा. ह्या नामस्मरणाने काय होणार आहे, ह्या नामस्मरणाने तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी पूर्णपणे पसरणार आहे, तुमच्या स्वतःमध्ये पॉझिटिव्हिटी पसरणार आहे आणि कुठल्याही प्रकारचा त्रास, तो नेगेटिव्हली एखादी करणी असू दे, एखादा नेगेटिव्ह इम्पॅक्ट असू दे, नेगेटिव्ह विचार असू दे, कोणाचाही कुठेही तुम्हाला तो त्रास देणार नाही आणि त्याचा प्रभाव चांगलाच पडेल आणि तुमचा गुरुग्रह हा प्रबळ होईल, दृढ होईल, स्ट्रॉंग होईल आणि त्याचबरोबर तुमचं पुण्यकर्मसुद्धा त्या खात्यामध्ये वाढत जाईल. अशा पद्धतीने ह्या सेवा आवर्जून न कळत करा, दररोज करा. आज नाही करणं झालं, उद्यापासून सुरुवात करा, पण करा. या पद्धतीने ही सेवा कधीच चुकवू नका. रोजच्या रोज केली तुम्हाला कुठलेच मंत्र जाप किंवा कुठल्याच गोष्टी किंवा कुठलेच पारायण तर करायलाच हवे, पण सारखे सारखे आपण म्हणतो ना, अरे हे नाही झालं ते करू, ते नाही झालं ते करू, असं करावं लागणार नाही. त्यामुळे आवर्जून ही एक गोष्ट आजपासून करा, अगदी फक्त श्रावण महिना करा, रिझल्ट आले तर पूर्ण दिवस करा, तरीही चालण्यासारखं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.